दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुका येथील टाकळी रोड येथे राहुल फॅमिली रेस्टॉरंट यांचे उद्घाटन राहुल वावळे यांच्या आई राधाबाई बाबुराव वावळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, सुनील गायकवाड, गोविंदराव कदम सर, साहेबराव कदम, इलियास चाऊस, श्याम ठाकूर, मनोज लापसिया, राकेश भैया, श्यामराव जोगदंड, श्रीकांत हिवाळे सर, शेख रफिक सर, अब्बासभाई, सय्यद अली, उत्तम जोंधळे, गौतम दिपके, दादाराव पंडित, संदीप डगे, बाळासाहेब राऊत, हर्षद कापुरे, नरेंद्र जोंधळे, रत्नदीप खिल्लारे, धम्मा जोंधळे, राहुल कांबळे आदी मान्यवरांनी पुढील वाटचालीत त्यांना शुभेच्छा दिल्या. तर सर्वांचे आभार राहुल वावळे यांनी मानले.
आज या ठिकाणी राहुल रेस्टॉरंट आणि फॅमिली रेस्टॉरंटचं या ठिकाणी राहुल परिवारातर्फे त्यांच्या आईच्या माध्यमातून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि या परिवाराशी माझं फार जवळचा संबंध आहे. अनेक वर्षापासून ही जी मनोकामना होती आमचे मित्र राहुल वावळे यांची, आज ती प्रत्यक्षात सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आणि एवढं प्रशस्त या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आपल्या शेतामध्ये त्यांनी केलेली आहे. एक निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी हा धाबा आणि जेवणाची व्यवस्था होणार आहे. आणि हे महामार्ग बी खूप मोठा आहे, जाणाऱ्यांची संख्या खूप या ठिकाणी आहे. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या, या ठिकाणी सर्वांची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि अनेक वर्षाची मनोकामना ते बोलून दाखवत होते की या ठिकाणी प्रशस्त असा धाबा पाहिजे, तर त्यांची ती मनोकामना सर्व मित्र परिवाराच्या मार्गदर्शनातून आज या ठिकाणी प्रत्यक्षात त्यांनी पूर्ण करून दाखवलेली आहे. त्यांच्या या कार्यास, पुढील कार्यास मी व माझ्या परिवारातर्फे आणि माझ्या मित्रमंडळी यांच्यातर्फे त्यांना पूर्ण शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास शुभेच्छा पार पाडतो.